वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापनासाठी असलेल्या कायद्यात दुरुस्तीसाठी केंद्र सरकारने मांडलेल्या विधेयकाला यवतमाळच्या अकोला बाजारमध्ये मुस्लिमांकडून विरोध दर्शविण्यात आला. अकोला बाजारमध्ये मुस्लिम बांधवांनी शुक्रवारी दुपारच्या नमाजावेळी दंडाला काळ्या फिती बांधून हा विरोध दर्शविला. वक्फ सुधारणा विधेयक 2025 हे जुने मुस्लिम वक्फ कायदा 1923 रद्द करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप हा मुस्लिमांकडून करण्यात येत आहे. नवीन विधेयकामुळे वक्फच्या धार्मिक स्वातंत्र्यावर परिणाम होईल असं मुस्लिमांचं म्हणणं आहे. 1973मध्ये भारतातील मुस्लिमांमध्ये इस्लामिक वैयक्तिक कायद्याचे संरक्षण आणि प्रचार करण्याच्या उद्देशाने स्थापना करण्यात आली. त्यामुळे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या आवाहनानुसार वक्फ बोर्ड बिल रद्द करण्याची मागणी मुस्लिमांकडून यावेळी करण्यात आली. All India Muslim Personal Law बोर्डकडून केलेल्या आवाहनानुसार आज अकोला बाजारमध्ये मुस्लिमांकडून विरोध दर्शविण्यात आला. आज अकोला बाजारमधील मुस्लिमांनी नमाज अदा करतेवेळी दंडाला काळ्या फिती बांधून हा निषेध व्यक्त केला.